मराठी चित्रपट सृष्टीत नेहमीपेक्षा वेगळा आशय आणि धम्माल मनोरंजन घेऊन आतली बातमी फुटली हा चित्रपट एकोणावीस सप्टेंबरला प्रदर्शित होत आहे. नवरा बायकोच्या नात्यातील गमती जमती आणि कटुतेतून जन्मलेल्या खुनाच्या सुपारीभोवती फिरणारी ही कॉमेडी क्राईम कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन विशाल पी गांधी आणि जैनेश इजरदार यांनी केले असून निर्मिती विशाल पी गांधी आणि ग्रीष्मा अडवाणी यांची आहे. ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे, रोहिणी हट्टंगडी, प्रसिद्ध अभिनेते सिद्धार्थ जाधव यांच्यासह विजय निकम, भारत गणेशपुरे, आनंदा कारेकर, प्रीतम कांगणे आणि त्रिशा ठोसर यांची दमदार फौज आता झळकणार आहे. चित्रपटातील सखूबाई आणि चंद्राची गोष्ट ही गाणी आधीच सोशल मीडियावर ट्रेंड होत आहे. रहस्य, गोंधळ आणि अनपेक्षित ट्विस्टची धमाल देणारा हा चित्रपट प्रेक्षकांसाठी खास मनोरंजनाची ट्रीट ठरणार आहे.
नमस्कार, सिद्धार्थ जाधव आणि आमचा नवीन सिनेमा आतली बातमी फुटली हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या नाशिकमध्ये एकोणीस सप्टेंबर पासून रिलीज होतोय. अं, विशाल गांधी जैनिश सराचे दिग्दर्शक आहेत, विजी फिल्म्स निर्माते आहेत आणि मी डॉक्टर मोहन आगाशे सर, त्यानंतर रोहिणी हट्टंगडी मॅम, प्रीतम कागणे, अमोल कागणे, अं, अमीर तडवळकर, विजय निकम सर, भारत गणेशपुरे सर, आनंदा कारेकर, त्रिशा ठोसर अशी छान मनोरंजक गँग आहे. हे उत्तम सिनेमा आहे आणि चांगला विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की बघा तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये आतली बातमी फुटली.
नमस्कार, मी प्रीतम कांगणे. माझा नवीन सिनेमा आतली बातमी फुटली हा एकोणीस सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे. या सिनेमामध्ये डॉक्टर मोहन आगाशे सर, रोहिणीताई हट्टंगडी, सिद्धार्थ जाधव, भारत गणेशपुरे, विजय निकम अशा बऱ्याच कलाकारांची मेजवानी तुमच्यासाठी आहे. सिनेमामध्ये ड्रामा, कॉमेडी, सस्पेन्स, थ्रिलर या सगळ्या गोष्टी आहेत आणि जाता जाता सिनेमा तुम्हाला एक सुंदर मेसेज सुद्धा देऊन जातो. सिनेमामध्ये चार गाणी आहेत, ज्याच्यामध्ये एकामध्ये गौतमी पाटील यांनी सिद्धार्थ जाधवने परफॉर्म केलेलं आहे. एक माझं स्वतःचं सॉन्ग आहे जालिम जालिम सावकार म्हणून, जे सुनिधी चौहान मॅमने गायलेलं आहे, जे आता गणपतीमध्ये डीजे मध्ये बऱ्याच छान उत्तम प्रकारे वाजतंय सुद्धा. एक चंद्राची गोष्ट म्हणून सॉन्ग आहे जे जावेद अली सरांनी गायलेलं आहे आणि एक आमचं रॅप सॉन्ग आहे आतली बातमी फुटलीचं. तर अशा पद्धतीचा एक सुंदर सिनेमाची मेजवानी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही सगळे तुमचं खूप प्रेम द्या आणि सिनेमागृहामध्ये नक्की जा एकोणीस सप्टेंबरला आणि नक्की बघा आतली बातमी फुटली.
डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणीताई अ, पुण्यात आहेत, त्यामुळे ते इथे येऊ शकले नाही आहे. डॉक्टर मोहन आगाशे सरांचं छोटंसं ऑपरेशन झालं काल, त्यामुळे त्यांना बेड रेस्ट आहे म्हणून रोहिणीताई शूट करतायत. बाकी प्रीतम कागणे या सिनेमाच्या हिरोईन आणि या सिनेमाचे दिग्दर्शक आणि लेखक आणि निर्माते विशाल गांधी सर आणि मी इथे आलेलो आहे. तुम्ही ट्रेलर पाहिला आहे, गाणी पाहिलेली आहे, तरी गौतमी पाटील यांनी माझं गाणं आम्ही दाखवलं नाही, कारण पटपट पटपट निघायचं पण आहे म्हणून. पण अं, एक गोड फिल्म आहे, आपल्या सगळ्यांना आवडणारी, भावणारी, वरवर विनोदी वाटला तरी एका सामाजिक अं, विषयाला हात घालणारा सिनेमा आहे हा.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.